हॅलो, स्वागत आहे तुमचे दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांचे खूप खूप स्वागत. साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा किंवा साबुदाण्याचे थालीपीठ हे कोणाला नाही आवडत, हे सर्वांना आवडतात. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत हे साबुदाण्याची खिचडी एकदम आवडीने खातात. तर चला मग मी आज साबुदाण्याचंच एक रेसिपी घेऊन आलेली आहे. आता नवरात्रही जवळ आलेले आहेत आणि मग नवरात्रा सगळ्यांना नऊ उपवास असतात, मग रोज रोज काय करायचं, तर मी आज एक रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग सांगते मी. दोन बटा दोन उकडलेले बटाटे घ्या व त्याची साल काढा आणि मीही बटाट्याचे आप्पे हे साबुदाण्याचे आप्पे बनवत आहे. तुम्ही याला बटाटा वडाही म्हणू शकतात. अगदी कमी तुपामध्ये होतो आणि जास्त तेलकटही होत नाही. आपल्याला तळलेले नसले खायचे तर तुम्ही या पद्धतीने करून खाऊ शकता. आता नवरात्रामध्ये रोज काय काय करायचे ते सर्वांना टेन्शन येतं, तर मग ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. चला तर मग आता आपले बटाट्याचे साल काढून झाले आहेत व एक खिसणी घ्या आणि खिसणीच्या मदतीने हळूवारपणे हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मॅशरनं मॅशही करू शकता. आणि हे दोन्ही बटाटे असे खिसून घ्या व आपल्याला आता लागणार आहे एक वाटी साबुदाणा मी भिजत घातलेला होता आणि इथे एक वाटी भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे आणि पंधरा ते सोळा हिरवी मिरची घेतलेली आहे. मी एकदाच बारीक ठेचा करून ठेवते आणि मला अजूनही लागतो म्हणून मी एकदाच काढून घेते. हे तीन चार तीन ते चार दिवस जातं. आणि आता हे मिक्सरमधून छान याचा बारीक असा ठेचा करून घ्या, तुम्ही बघू शकता. आणि आता भिजलेल्या साबुदाण्यामध्ये आपण जे बटाटे खिसलेले होते तेही सर्व टाका. खूप छान लागतात हे कमी तेलात झालेले आप्पे, किंवा तुम्ही याला बटाटा वडाही म्हणू शकता. तेलात किंवा तुपातही करू शकतात. मी इथे तुपाचा उपयोग केलेला आहे. आणि आता आपण जो मिक्सरच्या भांड्यामधून का काढलेला मिरचीचा ठेचा होता ना, तो तीन ते चार चमचे टाका. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या त्यानुसार तुम्ही घालू शकता. मी यामध्ये दोन ते अडीच टाकलेला आहे चमचा आणि चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाका, चार किंवा दोन च शेंगदाण्याचा कूट टाका. मी इथे तीन चमचे टाकलेला आहे व शेंदे मीठ टाका व चमच्याच्या मदतीने आता हे सर्व मिक्स एक जीव करा, म्हणजे आपले हे मिश्रण छान होईल, ते सर्व एकत्र होईल, ते सर्व मीठ हे मिश्रण सगळं छान लाग होतं. चमच्याच्या मदतीने किंवा तुम्ही हातानेही करू शकता. तुम्ही बघू शकता आपला तयार आहे आता साबुदाण्याचं पीठ हे तयार आहे. तर चला तर मग आता हाताला तेल किंवा तूप लावून घ्या. मी इथे तूप लावलेलं आहे आणि छान याचे असे आप्पे गोल गोल आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत.
कमी तुपामध्ये होतात, आपल्याला तळून नाही घ्यायचे आहेत, खूप झटपट होतात. आता नवरात्र आलेले आहेत, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. कोणाकोणाला साबुदाण्याचे पदार्थ खूप आवडतात. अशा प्रकारे मी हे सर्व गोल गोळे करून घेतलेले आहेत. गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवा व त्या त्याच्यामध्ये चमच्याच्या मदतीने तुम्ही तूप टाका किंवा तेलही टाका. तुम्ही तेल खात असाल तर तेल टाका किंवा तूपही टाका. उपासाला जे तुम्ही खातात ते तुम्ही टाका व चमच्याच्या मदतीने सर्व पात्राला तूप लावून घ्या. मी आता हे सर्व तूप लावून घेतलेलं आहे आणि एक एक हाताने बटाटा वडा आल्हाद या साच्यामध्ये ठेवायचा आहे आणि छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. सगळे आलटून पलटून छान भाजून घ्यायचा आहे. खूप छान होतं खायला, खूप च चवही खूप छान लागते. मला आज कंटाळा आलेला होता म्हणून मग मी हे साबुदाण्याचे आप्पेच बनवलेले आहेत. आणि याच पिठात उरलेल्या याच पिठाचं उरलेलं मी एक थालपीठाची रेसिपीही क करून दाखवलेली आहे. ते कसं करायचं आहे त्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे, तुम्ही तो पण बघू शकता. याचं थालपीठही खूप छान लागतं आणि ते थालपीठ एकदम खमंग झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या आप्याला कलर खूप छान आलेला आहे. किंवा तुम्ही याला साबुदाणा वडाही म्हणू शकतात, कमी तुपामध्ये झालेला. आणि आता वरतून थोडे थोडे तूप टाका आणि खालच्या साईडने छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. झटपट तयार आहेत आपले साबुदाण्याचे आप्पे उपास स्पेशल. आणि दह्यासोबत किंवा तुम्ही चटणीसोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला कोथिंबीर टाकायची असेल तर तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता, तुम्ही उपासाला खात असाल तर. मी हे खात उपासाला कोथिंबीर चालत नाही म्हणून मी खात नाही. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस झालेले आहेत आणि आतूनही खूप छान झालेले आहेत आणि चवीला तर एकदम अप्रतिम झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.